नमस्कार मित्रांनो, Rebel star farm तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मस्तपैकी सोयाबीनचे रानं वगैरे मोकळे झालेले आहेत आणि आपल्या शेळ्या आता मुक्त संचार केलेले आहेत आपण. म्हणजे 1 ते 1.5 महिना शेळ्या मस्तपैकी फिरस्ती ठेवायच्या आणि आपला लावलेला मेथी घास, 4G bullet, आपली दसरथ घास वगैरे मोठा झाला की नंतर आणि मग रबीचे रानं पेरण्या चालू झाले की पूर्ण शेळ्या ह्या बंदिस्त करायच्या पहिल्याच्यासारखं, कारण शेळ्यांना तशी सवयच लावलेली आहे. हे बघा, आजचा विषय असा आहे की एका शेळीचं उत्पन्न. हे बघा, जर तुम्ही एक शेळी वर्षाकाठी 20,000, 30,000, 40,000, 50,000 किंवा त्याहून जास्त उत्पन्न देते असा विचार करून जर तुम्ही शेळीपालन जर करत असाल, मग समजायचं ती सुरुवातीच तुमची मानसिकता चुकीची घेऊन चालले तुम्ही पुढे. म्हणजे तसं अजिबात नाही की ही जरी परफेक्ट जरी असलं. आता बघा, मी यूट्यूबवरती व्हिडिओ करून सांगतोय म्हणजे असं थोडीच नाही, असं काहीच नाही की बुवा माझ्या फारवरती मरतूक होत नाही किंवा मी प्रत्येक शेळीचं, आता ही होंडा शेळी आहे की ह्या शेळीचं प्रत्येक वर्षी एकसारखंच उत्पन्न घेतोय, तसं अजिबात नाही. आता तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला थंबनेलमध्ये मी टाकलेले की एका शेळीपासून 50,000 उत्पन्न घेतोय. हे बघा, आता ही आपली होंडा शेळी आहे जी की 30,000ला आणलेली होती, 29,000ला. तिचे 3 पिल्लं आहेत, हे एक आणि तिकडं मागं 2 बोकडं. आता बघा, तुम्हाला सांगतो, तिन्ही पिल्लं वाचले मस्तपैकी, मी संगोपन वगैरे केलं, पिल्लं वाचली, 2 बोकड कसेही 10-10 हजारला विक्री होईल, कसंही 100% कमीत कमी 10,000 रुपयाला विक्री होईल. हे बघा, हा एक बोकड आहे, हा एक बोकड आणि तो मागचा एक, बघू शकताय. मग बघा, आणि पाठ तर शिल्लक राहते, म्हणजे काय, म्हणजे पहिल्या वेतामध्ये शेळीची किंमत निघून गेली, म्हणजे सरळ 10, ते पण मी आता कमी सांगतो कारण 31च्या फर्स्टच्या वेळेस ते 13-14 हजारपर्यंत सरळ निघून जाईल. म्हणजे कसं आहे, इथं झाले की ते आपले म्हणजे 35-40 हजार रुपये 100% एक 35,000 रुपये उत्पन्न धरून टाका तुम्ही तिन्ही पिल्लाचं मिळून, म्हणजे परवडलं म्हणायचं आपल्याला, व्यवस्थित झालं, एक नंबर संगोपन वगैरे झालं. आता होंडा शेळी आपली गाभण वगैरे आहे, पण प्रत्येक वेळी तिन्ही पिल्लं वाचतील किंवा प्रत्येक वेळेस आपली शेळी तीनच पिले देईल, एका दिवस एकच पिल्लू देऊ शकते. हे बघा, विषय खिलाई पिलाईचा आहे, संगोपनाचा आहे. जर संगोपन जर नाही व्यवस्थित झालं, 3 पिल्लं देणारी चांगली जबरदस्त मोठ्या राशीची कोटेदार शेळी आहे, ती शेळीसुद्धा एकच पिल्लू देत असते. बऱ्याच ठिकाणी बघा तुम्ही, असं पण होतंय, बऱ्याच ठिकाणी शेळी गाभरू सुद्धा शकते. म्हणजे कसं आहे, असं प्रत्येक वेळेसच मी असं माझे हेच होईल, मी म्हणजे सक्सेसच होईल असं अजिबात नाही. त्याच्यामुळं असा विचार करणं चुकीचं आहे पहिली गोष्ट. कारण तुम्हाला सांगतो, आता शेळी वगैरे गाभण आहे, हस्ताचं ऊन वगैरे आहे, पलटू पण शकते, म्हणजे उत्पन्न स्थिर अजिबात नाही शेळीपालनामध्ये. आणि तुम्हाला सांगतो, बऱ्याच जणांचा विषय असतो की बाबा 10 शेळ्या ठेवल्या तर काय अडचण नाही, एवढं उत्पन्न 3 लाख उत्पन्न, 4 लाख उत्पन्न. हे बघा, एखादी खोपसुद्धा तुम्हाला परवडू शकत नाही, असं पण होतंय. एखाद्या खोपाची पिल्लंसुद्धा मरून जातात, 100% असं होते, बऱ्याचदा माझ्यासोबत सुद्धा झालेलं आहे. एखादी शेळी काहीतरी आजारानं मरू वगैरे शकते, किंवा पिल्लं समजा 2 पिल्लं आहेत आणि एखादी पिल्लू जन्मते वेळेस नीट नाही जन्मलं, किंवा आता 10 शेळ्यामध्ये 1-2 शेळ्या असं होतेच प्रॉब्लेम. आणि बऱ्याच ठिकाणी तर निम्म्याला निम्मा शेळ्या गाभडतात किंवा पिल्ले मरून जातात, मरतूक होत असते पिल्लांची. तर त्याच्यामुळं सांगायचा उद्देश एवढाच आहे की उत्पन्नाचा विचार तुम्ही करू नका, फक्त शेळीपालनामध्ये माहिती चांगली घेऊन चारा नियोजन चांगलं, जेणेकरून तुम्हाला सांगतो शेळीचं पोट भरलं पाहिजे जबरदस्त. बघू शकता आता शेळ्या सोडलेल्या आहेत, किती जबरदस्त आहेत बघा. बघू शकता, हा बोकड 24 इंजेक्शन देऊन आपण बोकड वाचवलेला होता. आणि इकडं बघा आपला पांढरा बोकड आणि हे होंडीचे 2 पिल्ले बघू शकता. आता हे दोन्ही आहेत बघा.
म्हणजे असं संगोपन तुमच्या फार्मवरती व्यवस्थित झालं पाहिजे, मग कुठंतरी ते शेळीपालन परवडत असतं, हे गोष्ट लक्षात घ्या. आणि आता मी सांगतो व्हिडिओमध्ये म्हणजे असं काहीच नाही, का सांगताय ते पुढल्या वेळेस होंडीचे तिन्ही पिल्ले म्हणजे त्याच्यामध्ये 2 पिल्ले मेले तर जन्म त्यावेळेसच नाही नीट जन्मले, काहीतरी माझ्याकडून चुकी झाली किंवा समजा आता अडचणी होता शेळीपालना कोण, असं थोडीच आहे की बाबा कोणच परिपूर्ण राहत नाही, कुठलाही म्हणजे चॅनलवाला यूट्यूबवरला परिपूर्ण राहत नाही ना, कुठला मोठे मोठे फार्मवाले कोणच परिपूर्ण राहत नाही कोणत्या क्षेत्रात, कारण कुठं ना कुठं 100% अडचणी येणारच आहे. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे तिथं ऑप्शनच नाही, तुम्हाला सहन करावंच लागणार आहे. त्याच्यामुळं आहे उत्पन्न, फक्त एवढं लक्षात ठेवायचं की शेळीपालनामध्ये उत्पन्न भरपूर आहे, पण ते उत्पन्न आपल्याला काढता आलं पाहिजे, तसं नियोजनबद्ध आपल्याला वागता आलं पाहिजे. किंवा आता बघा वर्षभरामध्ये 3 ऋतू, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, त्याच्यानुसार आपल्याला संगोपन करता आलं पाहिजे किंवा गाभण शेळीची काळजी वगैरे, ह्या सर्व गोष्टींचा विचार जर केला मग त्यातून तुम्हाला व्यवस्थित उत्पन्न भेटेल समजा. आणि दुसरी गोष्ट, सुरुवातीचे 1-2 वर्ष जशी जशी तुम्हाला माहिती आणि जसं जसं तुम्ही जर मेहनत जर करताय शेळीपालनामध्ये, नवीन नवीन प्रयोग करताय किंवा समजा आता बरेच जण काय करतात, फॉर एक्झाम्पल चारा वैरणीची चांगली निगा वगैरे करताय, शेणखत, लेंडी खत किंवा गांडूळ खताचे 1-2 बेड वगैरे लावले, मस्तपैकी नियोजन केलं चारा वैरणीचं, चांगलं शेळीपालन व्यवस्थित चालते, सुरळीत चालते, त्या ठिकाणी नफा पण चांगला त्याच लेवलवरती भेटत असतो. पण असं काहीच नाही की बाबा ह्या वर्षी मला होंडा शेळीनं किंवा ते आपल्या ह्या दुसऱ्या शेळीनं किंवा ती मागून आली 2 बकऱ्यावाल्या शेळीनं, एक आता तिचे 2 बकरे आहेत बघा, 2 बकरे सरळ एक 23-24 हजार रुपयाला बकरी विकली, मी 12-12 24 हजारला बकरी विकले, पुढल्या वर्षी विक्रीची खात्री आहे का मला सांगा? तसं काहीच नाही, एखादी पिल्लू मरू पण शकते, शेळी गाबडी पण शकते, किंवा दोन्ही बकऱ्या पुढच्या वेळेस पण दोन्ही बकरी येऊ शकतात. ती बकरी चांगली चांगली जर संगोपन झालं तर ती दोन्हीच बकरी मला 30,000 रुपये पण देऊन जातात, असं पण होतंय. म्हणजे कसं आहे तितकं म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये शेळीपालन करणं चुकीचं आहे. आणि तुम्हाला सांगतो आता असं पण नाही की बाबा परवडतच नाही, थोडीशी भीती वगैरे, तशातला विषय नाही. शेळी आता काय सांगता येते, होंडीचे पिल्ले पुढल्या वर्षी चांगले आणि ह्याच्यापेक्षा भारी पण निघतात, अशातला पण विषय आहे. त्याच्यामुळं आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, मरतूक होत असते आणि एखादी शेळी आपल्याला नाही परवडली, समजा आता आपली एक म्हातारी शेळी आहे, तिने एकच पिल्लू दिली, पण एखादी 2 पिल्लं देणारी शेळी 3 पिल्लं देते आणि तिन्ही पिल्लं जबरदस्त असतात, तिन्ही बोकड झाली, तिन्ही पिल्लं जबरदस्त असतात, चांगलं 10-10 12-12 हजारांनी विक्री होते आणि त्या शेळीचा कडता ती शेळी काढत असते, असं पण होतंय. त्याच्यामुळं असं सांगायचं एक शेळी किंवा एक काही शेळी मी एवढंच उत्पन्न घेतो 100% वर्षाला असं पण म्हणता येणार नाही, कारण विषय संगोपनाचा असतो, विषय खिलाई पिलाईचा असतो. कारण बघा बंदिस्त शेळीपालन सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती की बाबा बंदिस्त शेळीपालन थोडंसं म्हणजे अवघड आहे, कारण सक्सेस होणं थोडंसं म्हणजे मुश्किलच आहे, कारण चारा नियोजन वगैरे चुकलं कार्यक्रम झालाच मग समजा. म्हणून सांगायचा उद्देश एवढाच आहे किंवा व्यवस्थित मेहनत करून व्यवस्थित माहिती घेऊन शेळीपालनामध्ये उतरत चला. आणि हो, काही अडचणी असेल तरी Rebel Star Farm आहे, Rebel Star फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. बघू शकता मस्त काळरान आहे, आंब्याचं झाड शेजाऱ्याचं आहे.
मस्तपैकी थंडगार, कारण ही निसर्गरम्य वातावरण, ही आता बघा थंडीचे दिवस वगैरे चालू झालेले आहेत. हे असं वातावरण ही म्हणजे ही 4 ते 5 महिने राहणार ना फेब्रुवारीपर्यंत, एवढं भारी शेळी पालकांसाठी एवढं भारी म्हणजे जबरदस्त वातावरण आहे. शेळ्यांचं एवढं भारी संगोपन होतंय, चांगले चांगले चारा वैरणी भेटतात, पिलांचं संगोपन चांगलं होतं, गर्भाशयामध्ये पिलांची वाढ चांगली होत असते, ह्या सर्व गोष्टी भेटत असतात. पण एक गोष्ट लक्षात असू द्या, एखादी चांगली गोष्ट सोबत एखादी अडचण 100% घेऊन येत असते, सोबत 100% एखादी अडचण सोबत येतच असते. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की थोडंसं माहिती घेऊन शेळीपालन करा. असं काहीच नाही की मी नवीन शेळीपालक आहे हे म्हणून हिवाळ्यापासून शेळीपालन करतो आणि माझं सक्सेस होईल, तसं नाही. हिवाळ्यात पण मृत्यू होते भाऊ, काय तर थंडी लागले गारटून पिले 100% मरू शकतात. त्याच्यामुळे अडचणी भरपूर असतात, प्रत्येक ऋतूमध्ये अडचणी असतात, कमी जास्ती असतात. ह्याचा म्हणजे तुम्हाला ते समतोल तसा नियम तुम्हाला म्हणजे तेवढी माहिती थोडंसं तुम्हाला मेहनत घ्यावी लागणार आहे प्रत्येक ऋतूमध्ये. तर ठीक आहे, सांगायचा उद्देश एवढाच आहे की फक्त कॅल्क्युलेशन पण डोक्यात ठेवून काय उपयोग नाही. आता मी आता खरंच आता बघा माझी होंडी शेळीने किती भारी मला उत्पन्न दिलेली आहे. 2 बोकड एक पाट, मस्तपैकी पाट आता आपल्या आखाजल म्हणजे मेमध्ये एप्रिल मेच्या एंडिंगला मस्तपैकी पाट लागवड करून टाकायची, 2 बोकड विकून टाकायची, 31ला शेळी गाभण फेब्रुवारीमध्ये येणार, एक नंबर परवडली होंडा शेळी. का सांगता येते पुढल्या वेळेस प्रॉब्लेम झाला तर त्याच्यामुळं थोडंसं शेळीपालनामध्ये जरा हातचा राखून किंवा चांगली आपली मानसिकता ठेवून. आता बघा बोकड कसला जबरदस्त झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी हाताला आलेल्या जनावरसुद्धा जात असते. हे कसं आहे, एक जून एकूण हातात पैसे घ्यायचो ना भरोसा राहत नाही जनावराचा. त्याच्यामुळे कधीही लक्षात असू द्या की तेवढं म्हणजे कर्ज वगैरे काढणं किंवा अशा गोष्टी करून शेळीपालन शक्यतो चालू करू नका. सुरुवातीला 1 2 4 शेळ्या ठेवायच्या, मस्तपैकी संगोपन करायचं. एका वेताचे लगड म्हणजे एकाच शेळीचे 2 2 3 3 वेता अनुभवायचे 2 3 4 वर्षामध्ये, 2-1 वर्षामध्ये. पण त्याच्यानंतर तुम्ही अचानकपणे शेळ्या वाढवू शकता. किंवा आता बघा मी शेळ्या घेतल्या मस्तपैकी, आता चारावरणी लागवड केल्या मेथीघास वगैरे, आता अजून 3-4 शेळ्या 10-12 पिल्ले वगैरे आणणार मी. मग त्याच्यानंतर काही म्हणजे उन्हाळ्यामध्ये काही वाढवणार, मग मी वाढवू शकत नाही का, मी एकदाच आणू शकत नाही का? कारण कसं आहे, एक एक निवड करून घेतली की जनावर चांगलं येते. केअर माल ठेवून फायदा नाही होऊ शेळीपालनामध्ये, तुम्हाला सांगतो. होय मान्य, माझ्याकडे बारीक मोठे 100 तसले इनब्रिडिंगचे मंगळ रोडे पिले डुबरे काही फायदा नाही, ते उगाच दिसायला बकळ दिसतात, काही माती परवडत नसते. त्याच्यामुळं क्वालिटी चांगली पाहिजे, जनावरांना दूध पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अजून बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ज्या शेळीला दूध आहे ती शेळी शेळीपालनामध्ये परवडते 100%, त्या शेळीपासून तुम्ही सुरुवात करू शकता. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.